लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी समोर येत आहे. त्या अगोदर ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यात सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेल्या सर्व लाडक्या बहिणींचे अभिनंदन. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दिवाळी बोनस 5000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर हे सर्व 16 जिल्ह्यामध्ये हप्ते व दिवाळी बोनस जमा झालेले आहे. त्या सर्व 16 जिल्ह्यांच्या लाडक्या बहिणींचे पुनश्च एकदा अभिनंदन. आता लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज समोर येत आहे. ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये काही दिवसांपूर्वी जमा करण्यात आले आणि काही लाडक्या बहिणींना स्पेशल दिवाळी बोनस 5000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले. आता एवढेच नाही, सरकारने आता लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे 2500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचे ठरविले आहे. गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी राज्य सरकार लाडक्या बहिणींवर खूप मेहरबान झाल्याचे दिसून येत आहे. गेल्या वर्षी लाडक्या बहिणींना दिवाळीच्या 15 दिवसांअगोदर बोनस आणि हप्ते ॲडव्हान्समध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आले होते आणि याही वर्षी सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्याचे ठरविले आहे. आता ज्या बहिणींना सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये खात्यात जमा झाले नाहीत, अशा सर्व बहिणींनी 3 कामे करायची आहेत. त्यामुळे इथून पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बहिणींनी पहिले काम हे लवकरात लवकर करायचे, ते म्हणजे आधार कार्ड लवकरात लवकर अपडेट करून घ्यायचे आहे. तर काय होत आहे, आधार अपडेट नसेल तर सरकारला एक निगेटिव्ह मेसेज जात आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी आधार कार्ड अपडेट करून घ्यायचे आहे. आणि दुसरे महत्त्वाचे काम म्हणजे लाडक्या बहिणींनी जे मोबाईल नंबर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना दिला होता तो नंबर चालू आहे की नाही तो तपासायचा, त्यामध्ये रिचार्ज टाकून घ्यायचा आहे. आणि तिसरे अतिशय आणि अतिशय अतिमहत्त्वाचे काम म्हणजे लाडक्या बहिणींनी आपल्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे की नाही हे तपासायचे आहे. काय होत आहे, बँकेला आधार कार्ड हे ऑटोमॅटिक अनलिंक होत आहे, त्यामुळे बँकेला आधार कार्ड लिंक हे ताबडतोब करून घ्यायचे आहे. हे जर 3 कामे अत्यावश्यक कामे तुम्ही केली तर तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यांचे 3000 रुपये आणि दिवाळी बोनस 5000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.